आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले आहेत. सांगलीमधील 24 मजली इमारतीच्या बांधकाम परवाना देण्याकरिता तब्बल 10 लाखाची लाच मागण्यात आली होती. तडजोडीनंतर 7 लाख रुपयाची लाच घेण्याचे निश्चित झाले होते. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार सापळा रचून उपायुक्त वैभव साबळे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या जाळ्यात सापडल्यामुळे महापालिका क्षेत्रात खळबळ माजली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, पोलीस उपाध्यक्ष अनिल कटके, पोलीस उपाधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खाडे, प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव आणि वीणा जाधव यांनी कारवाईत सहभाग घेतला.